छपरा स्पेशल रेल्वेची 25 जूनला अखेरची फेरी, कल्याण काळे खासदार झाल्यानं रेल्वे फेऱ्यात जालन्याचं नशीब फुटले. जालना येथील आणखी एक रेल्वे बंद होण्याच्या मार्गावर, खासदार काळे करतात काय? आज दिनांक 24 रोजी मंगळवारी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना येथून उत्तर भारतात जाणाऱ्या हजारो प्रवाशांच्या सोयीसाठी सोडण्यात येणारी रेल्वे बंद होण्याच्या मार्गावर आहे. जालना छपरा साप्ताहिक विशेष गाडीची अखेरची फेरी येत्या 25 जून 2025 रोजी असणार आहे. या रेल्वे गाडी संचालनाचा कालावधी वाढवण्यात रेल्वे प्रशासनानं अद्याप कोणतीही अधिसूचना जारी केलेली नाही. त्यामुळं जालन्याचे खासदार कल्याण काळे झोपी गेले की काय, असा संतप्त सवाल जालन्यात नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. ही रेल्वे बंद झाल्या छठ पूजा, होळी, दिवाळी यांसारख्या सण उत्सवांसाठी उत्तर भारतातील राज्यात जाणाऱ्या प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. त्यातच खासदार काळे खासदार म्हणून या रेल्वे गाड्या सुरू ठेवण्यात अपयशी ठरल्यानं काळे यांचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय अशी चर्चा आता थेट काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये रंगली आहे. स्पेशल ट्रेन असल्यानं सध्या ही ट्रेन स्पेशल गटात असल्यानं 30% अधिक भाडे आकारले जाते. तरीही ही ट्रेन नेहमी फुल असते. फुल LHB coach असलेली ही ट्रेन आता जुन्या ICF डब्यात चालवली जाते. यावरून रेल्वे प्रशासनाची उदासीनता स्पष्ट होते. रेल्वेनं आणखी एक मोठा निर्णय घेतलाय. सर्व गाड्यांमध्ये वेटिंग लिस्ट कोटा फक्त 25 टक्क्यांपर्यंतच मर्यादित करण्यात आला आहे. त्यामुळे आता फक्त कन्फर्म नाही तर वेटिंग तिकीट मिळवणंही कठीण झालंय. स्लीपर ते AC सर्व श्रेणीमध्ये ही अट लागू असून एकदा 25% वेटिंग लिस्ट फुल्ल झाली की नंतर तिकीट बुक करता येणार नाही. त्यामुळे काळे यांच्या आळशी कामाचा हा देखील एक मोठा पुरावा आहे. प्रवाशांचा आवाज कोण ऐकणार? जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच मराठवाड्यातील इतर जिल्ह्यातून उत्तर भारतातून स्थलांतरित झालेले लाखो नागरिक वास्तव्यास आहेत. ते सणासुदीला आपल्या गावी जाण्यासाठी जालना ते छपरा रेल्वेवर अवलंबून असतात. जालना किंवा छत्रपती 3 संभाजीनगरहून पूर्वेकडे जाणाऱ्या फारशा थेट गाड्या उपलब्ध नाहीत. त्यामुळे नागरिकांना मनमाड भुसावळ मार्गे प्रवास करावा लागतो. मात्र तिथून धावणाऱ्या ट्रेनला भरगच्च गर्दी असते. उत्तर भारतीय संघटनांनी पूर्णा पटना साप्ताहिक एक्सप्रेसला जालना किंवा संभाजीनगरपर्यंत विस्तार द्यावा अशी मागणी केली होती. याबाबत सकारात्मक हालचाल झाली होती. मात्र नंतर हा प्रस्तावही बाजूला ठेवण्यात आला. खासदार काळे रेल्वे गाड्यांच्या बाबतीत कोणताही पाठपुरावा करत नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे खासदार कल्याण काळे हे चमको खासदार असल्याचं लोकांच्या लक्षात आलंय.